Smart Ahmednagar News.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्या मान्य करण्याबाबत मा देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी त्यांनी केलेल्या भाषणात लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींच्या योजना आणि त्यांना दिलेली आश्वासने यांना प्राथमिकता दिली जाईल असे सांगितल्याने युवक आणि युवतींच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. या आशा निराशेत रूपांतरित होऊ न देता सेवेत घेतलेल्या युवक आणि युवतींना कायमस्वरूपी करून रोजगार उपलब्ध करून महाराष्ट्रालाही उन्नत करावे अशी महाराष्ट्रातील युवक आणि युवतींच्या वतीने अहमदनगर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय येथील जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले. सदरील योजनेच्या अनुषंगाने खालील मागण्या आहेत. आमची प्रमुख आणि मुख्य मागणी ही की प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील त्यांना तिथेच कायमस्वरूपी करू असे प्रचार सभेत माजी मुख्यमंत्री मा एकनाथरावजी शिंदे साहेब व माजी कौशल्य विकास मंत्री मा मंगल प्रभातजी लोढा साहेब यांनी म्हटले आहे. सहा महिन्याचे यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावा. त्यानुसार प्रशिक्षणार्थीला कायमस्वरूपी करण्यात यावे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना किमान वेतन कायद्यानुसार किमान वीस हजार रुपये वेतन मानधन स्वरूपात देण्यात यावे. नियमानुसार काम आणि दरमहा किमान पाच तारखेच्या आत विद्यावेतन मिळाले पाहिजे. काम करूनही दप्तर दिरंगाईमुळे विद्यावेतन मिळत नसेल तेव्हा दिरंगाई करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी. शासकीय आणि निमशासकीय नोकरांना प्रासंगिक रजा, वैद्यकीय रजा त्या आहेत त्या आम्हालाही लागू करण्यात याव्या. वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थीसाठी दहा टक्के जागा राखीव ठेवाव्यात. वरील मागण्यांचा सहानुभू सहानुभूतीपूर्वक विचार करून आमच्या मागण्या मान्य कराव्यात ही नम्र विनंती.
माझं नाव प्रियंका आप्पासाहेब गुरसळ. अ, आम्ही सर्व महिला अ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू झालेलो आहोत. आमचा कालावधी हा सहा महिन्यांचा होता. अ, आता तो फेब्रुवारीमध्ये संपणार आहे. तरी आम्हा सर्व अ, महाराष्ट्रातील युवा अ, कार्य प्रशिक्षणार्थी जे आहेत अ, त्यांना कायमस्वरूपी सेवेत घेण्यात यावे, त्यांचा कार्यकाल हा वाढवण्यात यावे, अ, अशी विनंती, असं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे दिलेलं आहे. तरी आमचा सर्व युवक आणि युवतींचा विचार करावा अशी विनंती मी करत आहे.
अ, माझे नाव अमोल सुभाष पाळंदे. मी राहता तालुक्यात राहतो आणि युवा अ, सरकारने जी युवा कार्य प्रशिक्षण योजना चालू केली आहे त्यामध्ये मी नियुक्त झालेलो आहे. जिल्हा परिषद शाळा पांढरझरे येथे काम करतो. माझ्या समवेत माझे प- तालुक्यातले साठ मेंबर आहेत, प्रशिक्षणार्थीच आहेत. अ, माझ मा- आम्ही अ, जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन दिले, त्यांच्याकडे निवेदन दिले. निवेदनात मागणी केली की आमचा कार्यकाळ वाढवावा, आमचं जे पेमेंट थकतंय ते पेमेंट महिन्याच्या पाच तारखेच्या आत करावं, पेमेंट रखडलं जाऊ नये आणि प- पुढे सहा महिन्यानंतर आमचा कालावधी पण वाढावा अशी मागणी आम्ही जिल्हाधिकारी का- कार्य कार्यालय साहेबांकडे केली आहे.
अ, महाराष्ट्रातील जेवढे एक लाख दहा हजार यु- युवक आहे त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात एवढी सरकारला मी विनंती करतो.